Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
कामगिरी अ, या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्याकडचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. कोणत्या ठिकाणी?
आपल्याकडे वर्तकनगर पोलीस स्टेशनला फिर्यादी वंदना प्रकाश माने यांनी आपल्याला एक दिनांक बारा तीन पंचवीसला एक फिर्याद दिली होती. त्याच्यामध्ये सकाळी सहा वाजता ते मॉर्निंग वॉकला जात असताना आईमाता चौकाच्या ठिकाणी एक दोन अनोळखी चोरट्यांनी त्यांची जी सोनसाखळी आहे, चेन, ती त्यांना मॉर्निंग वॉकला जात असताना ती खेचून नेली होती. त्या अनुषंगाने आपल्याकडे दोनशे एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस असा बी एन एस तीनशे चार दोन, तीनशे नऊ चार आणि तीन पाच असा बी एन एसच्या ह्या सेक्शनखाली गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यापासून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक वर्तकनगर तसेच त्यांची तपास पथकाची टीम जी आहे, पी एस आय चिंतामण आणि त्यांची संपूर्ण टीम त्या अनुषंगाने तपास करीत होती. तर तपासामध्ये काही तांत्रिक पुरावे आणि गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्हा त्यांनी उघडकीस आणला आणि यातील जो आरोपी आहेत जाफर जाफरी आणि संदीप प्रसाद, दोघंही राहणारे आंबिवलीचे आहेत. दोन्ही आरोपींना त्यांनी दोन तारखेला अटक केली, दोन एप्रिलला, आणि त्यांच्याकडून साधारणतः पाच लाख पंचवीस हजार दोनशे चाळीस रुपयेचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. त्यामध्ये तीन लाख एक नव्वद हजारचं सोनं आहे, त्याचबरोबर दोन मोटरसायकल याच्यामध्ये जप्त केलेले आहेत, त्याचबरोबर दोन मोबाईल फोन देखील यामध्ये जप्त केलेले आहेत. आता सदर आरोपींच्याकडे आपण अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून जवळजवळ आठ गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये वर्तकनगरचे चार गुन्हे आहेत, चितळसर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे, कळवा, नवघर आणि खडकपाडा पोलीस स्टेशन असे आठ गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस आलेले आहेत. अधिक तपास त्यांच्याकडे अजून सुरू आहे. त्याच्यामध्ये टोटल चौदा गुन्हे म्हणजे आठ गुन्ह्यांची त्यांनी कबुली दिलेली आहे, त्याचबरोबर याशिवाय चौदा गुन्हे आणि एक बॉडी ऑफेन्स आहेत, असे जवळजवळ पंधरा गुन्हे त्यांच्या विरोधात दाखल असल्याचं आपल्याकडे निष्पन्न झालेलं आहे.
कशा प्रकारे चोरी करायची आणि तुम्ही कशा प्रकारे त्यांना पकडले?
मोडस काय होती मोडस?
त्यांची मोडस अशीच होती की जे मॉर्निंग वॉकला जाणारे किंवा रस्त्यावर फिरणारे जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा एकटे जाणारे आहेत तर त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांची चेन स्नॅच करणं ही त्यांची मोडस होती.
सर, इराणी टोळी आहे का आणि काय अ, नेमकं यांचं बॅकग्राऊंड आहे?
हा, आता एक आरोपी इराणीच आहे यामधला, जाफर आहे तो, आणि याच्याशिवाय त्याचे जे आधीचे आरोपी आहेत आधीच्या गुन्ह्यातले त्यांच्याकडे आपण तपास करत आहोत. तर दोघेही आरोपी हे आंबिवली भागातलेच आहेत, कल्याण.
सर सर पंधरा सोळा गुन्हे यांच्यावर आहेत, यांच्यावर ठोस काही कारवाई पोलीस पुढे करणार आहे?
हो, आता आपण याचं सगळं जे जुनं रेकॉर्ड आहे आरोपींचं ते सर्व रेकॉर्ड आपण वेगवेगळ्या पोलीस स्टेशनकडून कलेक्ट करत आहोत आणि जे कुठल्या कायदेशीर ज्याच्यामध्ये ते ज्या पद्धतीनं करता येईल कारवाई त्या पद्धतीनं आपण ठोस त्यांच्यावर कारवाई करणार आहोत.
हिंदी.
सर, किस प्रकार की कार्रवाई जो है वर्तकनगर पुलिस स्टेशन ने की है, कितने आरोपी है, इनका क्या कनेक्शन है, कौन सा नेक्सस में?
नहीं, अभी ये जो गुना है सी आर नंबर दो सौ उनतीस ऑब्लिक दो हजार पच्चीस जो वर्तक नगर का है, उसमें दो आरोपी अरेस्ट हुए हैं. इनके पास जो हमने इन्वेस्टिगेशन किया है, इससे सात गुने अभी तक ओपन हुए हैं, जिसमें वर्तक नगर के चार ऑफेंस है, कळवा, नवघर और खड़कपाड़ा पुलिस स्टेशन, ऐसे आठ ऑफेंस है. इसके सिवा और टोटल उनके पंद्रह गुने हैं जो अभी तक ओपन हुए हैं. और दोनों आरोपी जो है,
सर, बैकग्राउंड बैकग्राउंड क्या है आरोपी का, कहाँ के रहने वाले, किस तरीके से किया गया?
दोनों आरोपी है अम्बेले के हैं और उनका मोडस वही है, जो अकेले जाते हुए जो आदमी है, जो भी जैसे औरत है, ज्येष्ठ नागरिक, सीनियर सिटीजन, तो उनका चेन स्नैचिंग का मोडस है उनका.
कोई ईरानी इसमें है?
हाँ, ये ईरानी है आरोपी, जाफर जाफरी जो है वो ईरानी है और एक संदीप प्रसाद करके आरोपी है उसमें.
आपके माध्यम से लोगों को क्या मैसेज रहेगा, जो महिलाएं रहती है जिस तरह से गोल्ड पहन के निकलती है, किस तरीके से सुरक्षा खुद करनी चाहिए, किस तरीके से लोगों को मैसेज रहेगा?
नहीं, अभी हम सभी को अपील करते हैं कि जो भी सीनियर सिटीजन है, जो भी अकेले चलते हैं, तो थोड़ा सा जो ज्वेलरी है उसका प्रिकॉशन हमको लेना ही है. और जो अकेले जा रहे हैं, थोड़ा सा आ, कोई अगर आपको सस्पेक्टेड दिखता है तो पुलिस को आपने इन्फॉर्म करना चाहिए.
सर सर मुद्देमाल हस्तांतरण. सर, किती मोबाईल आहे ना?
आपण हे पण घेतलेले आहेत साधारण एवढे
हा,
सर सर आज वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत
किती
सध्या ते एमसीआर मध्ये आहेत. आपण दुसऱ्या गुन्ह्यामध्येही त्यांना वर्ग करून घेत आहोत.
सर आज वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मुद्देमाल हस्तांतरण करण्यात येणार आहे. किती मोबाईल आहेत, कुठे या संपूर्ण मोबाईल रिकव्हरी केले?
पस्तीस पस्तीस मोबाईल आपण हे केले ही
याच्यामध्ये साधारणतः वीस फेब्रुवारी पासूनचे पस्तीस मोबाईल आपण आतापर्यंत रिकव्हर केलेले आहेत. साधारणतः दहा लाख पन्नास हजार रुपये किमतीचे ते आहेत, जे आपण आज हस्तांतरण करणार आहोत.
झालं.
ते मला.
जो आईफोन है तो बोले
ए माईक काढून.
थांबा थांबा थांबा.
सर, तो आईफोन ये तो बताइए, तो आईफोन ये तो बताइए कि
संधी संधी संधी.
बरामद किया.
महागडे महागडे मोबाईल मध्ये कुठल्या मोबाईलचा समावेश आहे? महागड्या मोबाईल मध्ये कुठला समावेश आहे? कुठल्या महागड्या मोबाईलचा समावेश आहे त्यात?
सचिन ये मागे सचिन.
हा, थांब ना पहिला. अरे, फोटोचा अरेंज मग एक भाई, एक फोटो अरेंज होऊ दे चांगला, बस. नंतर बाकी आपण ना देव देऊन टाकू. ऐ- ऐका ना, हे दोन्ही एकत्रच आहेत ना? काय?
हो मागे, हो मागे.
सचिन
हो
लक्ष्मण मागे ये, लक्ष्मण
ए मित्रा ये ना मागे,
लक्ष्मण मागे ये ना, ये मागे.
साहेब इकडून ये ना साहेब या.
ओ साहेब तुम्ही मागे या, मागे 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 जावा, मागे जावा, जावा तिकडनं.
हो टीम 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 सर्व या ना. साहेब तो डिस्प्ले मस्त झाला असता. हा पुढे त्यात मुलाचं
सर हे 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 पुढे घ्या, मागचं दिसत नाही.
हे चेन मध्ये ते पण आहे अमर.
हे
चेन मध्ये ते पण आहे.
सचिन सचिन
साहेब साहेब फक्त असं एक पॉइंट आउट करा ना एक एका ठिकाणी बोला, असं बोलत राहा काहीतरी नॅचरल.
सचिन
या चेन या सगळ्या त्यामध्ये मोबाईल रिकव्हर केलेले दोन मोबाईल आहेत.
सचिन थोडा मागे ये ना. सचिन खाली
अरे ह्याच्यामध्ये
आहे.
कोणती सर? सर कोणती? एकाने एकाने दाखव.
थोडा खाली कर.
टीम थोडी एकत्र आली असते तर बरं झालं.
मागे कोण झाला मोबाईल घेऊन मागे?
सचिन थोडा खाली कर ना.
सर फक्त थोडा एक पॉइंट आउट करा ना नीचे, फक्त एक एकाने एकाने सर या बाजूला सर तुम्ही या हाताने हे करा ना. सर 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 ही ही करा ना, इथं पॉइंट आउट करा. हा असं एक पॉइंट आउट एक नॅचरल वाटतं ना उगाच एकदम सॉफ्ट पिक्चर.
आगे पीछे मत कर.
गरम जाम व्हायला लागला आता, वैताग आला.
ए प्रेम, पंखा लाव ना. फॅन चालू कर ना तो.
सर, ते लोकांना पण बोलून घ्या.
ऐका ना, असं खेचून धरून ठेवा आणि त्या असं थोडंसं
स्लाइड करा, स्लाइड. हा.
थोडंसं असं खेचून ठेवा. टीम थोडीशी ते मागची खुर्चीकडून मागे आले तर चालेल. या ना सर्व टीम या ना मागे. हा.
ए मोबाईल.
या सर.
हो, मोबाईल आहे.
हो.
सर, गिफ्ट कुठला देत आहे?
पॉइंट आउट नाही, हे द्यायचे मोबाईल.
एकूण किती मोबाईल आहे?
एकूण पस्तीस मोबाईल आहे.
सर, मागणे कोणते त्याच्यातले?
पस्तीस ॲपल आहेत, काय काय सॅमसंगचे आहेत. काही मोबाईल आपण ते त्यांचा डेटा महत्वाचा असल्यामुळे दिलेले आहे.
कोई ऐसा फोन है जो दूसरे राज्य से लेकर आए थे? कौन सा कौन सा?
महत्वाच्या व्यक्तींचे मोबाईल याच्यात आहेत. महत्वाच्या व्यक्तींचा मोबाईल मगाशी दिले.
तर ज्यांना द्यायचे, हँडओव्हर करायचे त्यांना बोलूया.
एक एक करून बोला. तिकडनं जागा ठेवा, तिकडनं यायला जागा ठेवा. अरे ते बरोबर आहे, थांब, तू ये मागे.
ठीक आहे, कोई
हो सर.
कोई नगर निगम नगर निगम का कोई अधिकारी है?
महत्वाच्या माणसाचा कोणाचा मोबाईल वगैरे नाही ना विचार, अधिकाऱ्यांचा वगैरे कुठल्या?
कुठल्या अधिकारी फोन नाही?
चार पाच जण.
अधिकारी महानगरपालिका नाही.
महत्वाच्या कुठल्या व्यक्तींचे असे मोबाईल वगैरे? हा.
म्हणजे कोण अधिकारी महानगर
हो.
चार पाच जण आले तरी
सर, तिथेच ठेवा ना ते.
तिथेच ठेवा.
आडवा ठेवा, असं आडवा ठेवा.
ज्यांचं आहे त्यांना द्या. या साईडला.
बोलवा आणि तसंच देत जा.
टीम मागे जावा, टीम टीम पाठीमागे जावा.
हो, तुम्ही बॅग नका करू.
मागे पुढे खाली गेलो. Sir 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 नागरिक दिसू द्या.
अरे हो, थांब जरा.
अरे ह्यांना- ह्यांना पाठीमागे.
येतील ना आतमध्ये ते. सर, तुम्ही असं ना
भैया, तुम्ही तिकडे त्या बाजूला टीम आणि नागरिक दिसू द्या.
मोबाईल लोगो खाली.
एक मिनिट.
हॅलो.
थोडं.
हा सर, दुसरं.
गणपती घेतला तर ते दिसतंय, मी काय करू?
थोडं साईडला घ्या की मोबाईल.
त्यांना आता हे सांगा का अमर, त्याला हे करायचं ना. येस, गणेश खुश झाला का? गणेश असं कर, एक मिनिट, ठीक आहे, मोबाईल घे एका हाताने, दुसरा हाता बस असं कर.
गणेश इथे उभा.
येस, इकडे कर असं. हा, व्हेरी गुड.
Thumbs up, thumbs up.
इकडे इकडे बघ, खुश आहे ना?
तुमच्या गाण्याकडे ऍपल आहे.
Thank you.
चला next.
Senior citizen आहे. हात बीत मिळव जरा त्याला, बोल जरा. आता खुश ना?
Next next. हा.
हितेश कैसा फोन है? हितेश तेरा फोन है.
बंद बघ.
नहीं नहीं, अरे हितेश के सेम हितेश का फोन है.
Thank you चला.
चला, ठीक है सर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.